बटाट्याची चाळ गच्चीसह झालीच पाहिजे. लेखक पु. ल. देशपांडे. कोणत्याही सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, धार्मिक अथवा कसल्याही इक अगर ईय प्रत्ययान्त चळवळीपासून दूर राहायचे नाही, हा बटाट्याच्या चाळीचा निर्धार सर्वश्रुत आहे. थोरांच्या जयंत्या, मयंत्या, सर्वधर्मीयांचे उत्सव, संस्कार, निषेध, अभिनंदनाचे ठराव असले कार्यक्रम चाळीय पातळीवरून करण्याचा शिरस्ता आज बटाट्याच्या चाळीत गेली काही वर्षे चालू आहे. अण्णा पावश्यांकडे म्युनिसिपालिटी, पाणीखाते, सार्वजनिक वाढदिवस समारंभ आहेत, तर लखुअण्णा आकट्यांकडे श्राद्धविभाग आहे. अण्णांना सूतिकागृहाकडून वार्ता येते आणि लखुअण्णा सोनापुराशी सतत इन कॉरस्पॉन्डन्स असतात. पावश्यांनी घुगऱ्या घातल्या की आकट्यांनी पिंड टाकलेच. एच. मंगेशराव सर्व घराण्यांच्या गवयांच्या पुण्यतिथ्या व सत्कार साजरे करतात. अर्थात पुण्यतिथी असो किंवा कुमारी शैलबाला शेरतुकडेला सार्वजनिक सत्यनारायण स्पर्धा गट तीनमध्ये मिळालेल्या बक्षिसाबद्दल तिचा सत्कार असो, कार्यक्रम एकच. आचार्य बाबा बर्व्यांचे भारतीय संगीतकला ह्या विषयावर भाषण आणि गाणे चालू झाले की डुलक्या आणि वरदाबाईंचे क्लासिकल गायन साथसंगत एच. मंगेशराव ऑन तबला. आता काही कुचकट मंडळी कार्यक्रमाचे गांभीर्य लक्षात न घेता वरदाबाईंचे खुलखुल जा सुरू झाले म्हणजे कॉफीला येतात ह्या गोष्टीचा माफक निषेध करणे आवश्यक आहे. एच. मंगेशरावांच्या सान्निध्यात संगीताची आस्था चाळीत व्हावी तितकी निर्माण झाली नसली तरी वरदाबाईंचे खुलखुल जा बाजूबंद सुरू झाले की त्यानंतर दहा-पंधरा मिनिटांनी कॉफी मिळते एवढा अंदाज मात्र मंडळींना आल्यामुळे त्या चिजेचा भैरवीपेक्षा कॉफीशी संबंध अधिक जोडला गेला आहे. मुद्दा एवढाच की बटाट्याच्या चाळीत सर्व चळवळी होतात. लोकशाहीत जागृत लोकशाही ह्या शब्दप्रयोगाला काही विशेष मोल आहे आणि बटाट्याच्या चाळीतील ह्या चळवळींमुळे बटाट्याचीच काय परंतु आसपासच्या दोन-पाच चाळी जागृतच राहतात. रात्री वरदाबाईंची तालीम, सकाळी समयेकाकांची न्यू गजकर्ण फार्मसी, दुपारी एकतारीवर भजने, दुपारी पोरांना झोपवण्याच्या निमित्ताने गायलेले पाळणे आणि दिवसभर जवळजवळ प्रत्येक नंबरातून ऐकू येणारी भावगीते ह्यामुळे जागरूकता हा या चाळीचा स्थायीभाव आहे. संगीताखेरीज नळांवरील भांड्यांच्या आवाजाशी स्पर्धा करणारे तात्त्विक मतभेद आहेतच.
ह्यासंबंधी विशेष चौकशी केल्यावर असे कळाले की कालव्यावरून जर जागतिक भांडणे पेटतात तर नळाच्या तोटीतून वाहणाऱ्या पाण्यावरून चाळीत भांडणे पेटलीत तर बिघडले कुठे? एकमेकांना पाण्यात पाहणारे हा शब्दप्रयोग नळाच्या पाण्यावरून तर स्फुरला नसेल ना? आमच्याच चाळीला हसायला नको काही. चाळोचाळी पितळेच्याच तोट्या असे बटाट्याच्या चाळीतल्या एक प्रवक्त्या म्हणाल्या. परंतु गेले काही महिने चाळ पूर्वीसारखी काही नांदत नाही असे वारे चाळीत वाहू लागले. बटाट्याच्या चाळीत वारे वाहिलेले असे हेच. ह्यापलीकडे वाऱ्याचा आणि चाळीचा संबंध नाही. पूर्वी चाळीत मतभेद होते, परंतु ते तपशिलाच्या स्वरूपाचे होते. प्राध्यापक नागूतात्या आढ्यांच्या स्वभावाला स्पष्टवक्तेपणा म्हणावे की आगाऊपणा म्हणावे, गुप्त्यांची कुमुद चंदू भाटकरचा हात धरून गेली म्हणावे की तिचा प्रेमविवाह झाला म्हणावे, द्वारकानाथ गुप्त्याला स्टोअरकीपरची जागा मिळाली की कॅशियरची, आताशा वेणक्कांचे चंद्रामावशीशी सूत जमले की मेतकूट, बाबलीबाई त्रिलोकेकर आणि गुलाबबाई मानकामे ह्यांची जात एकच की नुसता पोटभेद आहे, असा केवळ तपशिलांतला मतभेद होता. परंतु आताशा खोल्याखोल्यातून तुमचं आमचं पटणं शक्य नाही, मग जा हवं तर मफतलाल पार्कात राहायला. वरच्या मजल्यावर राहता म्हणजे काही स्वर्गाला हात नाही लागत, तळमजला म्हणजे काही रौरव नरक नाही, अशी स्फोटक वाक्ये चाळीच्या फटीफटीतून आणि शेजाऱ्या शेजाऱ्यातून घुमू लागली. त्यातून बटाट्याच्या चाळीचा आद्य मालक कै. धुळानाना बटाटे यांच्या वंशजाने बहुतेक श्रीमंतांचे वंशज पुढे पुढे जे करतात ते धंदे केल्यामुळे चाळीच्या मालकाचाही खांदेपालट होत होत चाळीची मालकी बटाटे घराण्यातून नुकतीच मेंढे पाटलांच्या घराण्याकडे गेली. मेंढे पाटील कोथिंबिरीचे होलसेल मर्चंट. मालकीचा थारेपालट झाल्यादिवशी सर्व चाळीतल्या मंडळींनी चाळदिन म्हणून साजरा करायचे ठरवले. नवा मालक कमालीचा प्रेमळ होता. त्याने कोणत्याही अधिकारारूढ पक्षाला लाजेने खाली पाहायला लावतील इतकी आश्वासने चाळकरी मंडळींना दिली. त्यात प्रत्येक खोलीत पंखा, धावणपात्री, शौचकुंडांची सफाई, गॅलरीत दिवे, चाळीला तेलाचा रंग, मूत्रस्थलातील समस्त फुटक्या फरशांची दुरुस्ती, जिन्याच्या काही पायऱ्या गायब होत्या त्या बसवणे, मधला चौक साफ करून तेथे बॅडमिंटन कोर्ट अशा अनेक सुधारणा जाहीर केल्या. इतकेच नव्हे तर चाळीतल्या मुलांची फुकट शिक्षणाची सोय, मुलींच्या लग्नाची तरतूद, प्रौढ स्त्रियांसाठी शारीरिक शिक्षणाचे वर्ग आणि पुरुषांसाठी पळण्याच्या शर्यती, तरुणांना दर आठवड्याला फुकट सिनेमा, मुलींसाठी भावगीत स्पर्धा, म्हाताऱ्यांसाठी दर गुरुवारी स्वखर्चात प्रवचने आणि वृद्ध स्त्रियांसाठी प्रापंचिक चर्चामंडळे स्थापन करून द्यायचीही घोषणा केली.
चाळीची अशी ही सर्वांगीण विकासाची कल्पना त्याने जाहीर केली त्या दिवसापासून चाळीत उत्साहाचे वारे खेळू लागले. ह्या सुधारणा जाहीर करताना चाळीला गच्चीत जाण्याचा छोटा जिना जो आजवर बंद होता तो सगळ्या चाळीला खुला करून देण्याची त्याने घोषणा केली आणि इथे सारे काही बिघडले. वादाला तोंड फुटले ते गच्ची कोणाची या विषयावर. आज तिन्ही मजल्यातल्या लोकांची रणे माजली ती ह्या विषयावर. गच्ची कोणाची? आजवर हा जिना बंद होता आणि शतकानुशतके चाळीत राहिलेल्या मंडळींना आपल्या चाळीला एक गच्ची आहे ह्याची दादही नव्हती. परंतु नवीन मालक मेंढे पाटील यांनी गच्चीसकट बटाट्याची चाळ भाडेकरूंच्या हवाली केल्यावर गच्ची कुणाची, गच्ची कुणाची अशा हैराण आरोळ्या चाळीतून रात्री अपरात्री उठू लागल्या. गच्चीवरील आपला हक्क शाबित करण्यासाठी तीनही मजल्यांवरील मिळून वीसेक साठ बिऱ्हाडातील मंडळींनी गच्चीवर तळ ठोकला. नवरे कचेरीला गेले की उन्हापावसाला न जुमानता बायका मंडळीही ते परत येईपर्यंत गच्चीत बसून राहू लागल्या. संध्याकाळी पुरुष परतले की खो दिसल्यासारख्या बायका नवऱ्यांना जागा करून देऊन आपापल्या बिऱ्हाडात स्वयंपाक करण्यासाठी येऊ लागल्या. चोवीस तास प्रत्येक बिऱ्हाडातला कोणी ना कोणीतरी गच्चीत बैठा संप करीत बसलेला असे. दुसऱ्या माळ्यावरच्या लोकांचा दावा, गच्ची आमची, कारण गच्चीत जायचा रस्ता आमच्या गॅलरीतून आहे. भौगोलिकदृष्ट्या गच्ची आमची आहे तर तळमजल्यावरील भाडेकरू म्हणत, आमच्या भिंतीच्या आधारावर तर सगळी चाळ उभी आहे. तळमजल्यावरील मंडळी जरा सधनपैकी म्हणजे एका खोलीत बिऱ्हाड आणि समोरच्या खोलीत दुकान अशा थाटात राहणारी. त्यामुळे त्यांची पुरुष मंडळी तर घरातच. त्यातून तळमजल्यावरील पाच-सहा गाळे चापशी मुळशीच्या किराणा भुसार दुकानाने व्यापले होते आणि चाळीचे भाडे वसूल करणारे गृहस्थ रामसहाय दुबे उर्फ भैय्या ह्यांच्याशी संगनमत करून तो सारा तळमजला गिळंकृत करून बसला होता. त्यामुळे बाकीचे सर्व त्याचे पोटभाडेकरू झाले होते. वास्तविक खुद्द चापशी हा चाळीत कधीच राहत नाही. किंबहुना त्या दुकानाला चापसीचे दुकान का म्हणत, पण चापसी कुठला हे नक्की कुणाला माहीत नव्हते. बटाट्याच्या चाळीतला बटाटे हा जसा भूमितीतल्या त्रिकोणाप्रमाणे समजा हा बटाटा आहे अशा अध्याहत अवस्थेत आढ असतो, त्याप्रमाणे चापशी हीदेखील व्यक्ती नसून अध्याहत संस्था होती. त्यातून चालू चापशी हा वजनाने व आकाराने समोरच्या पोत्याप्रमाणे स्थाणुत्वातून गतिमानाकडे गेलाच तर स्वतःच्या पायांनी जाणार नाही याची सहज खात्री पटली.
तरीही गच्ची ही मालक मेंढे पाटील यांनी केंद्रशासित करावी अगर स्वतःला भाड्याने द्यावी म्हणजे धान्य वाळवण्यासाठी आपण तिचा उपयोग करू. त्यानिमित्ताने दहा बारा मंडळींना काम मिळेल आणि चाळीच्या आर्थिक अभिवृद्धीत भर पडेल असे त्यांचे म्हणणे होते. वास्तविक ह्या बाबतीत त्याचे म्हणणे कधीच कळले नाही. परंतु भैय्या रामसहाय दुबे हाच त्यांच्या वतीने बोलायचा. बरे, चापशीचा गच्चीला विरोध म्हटल्यावर सारा तळमजला उलटला. चापशीच्या पोटभाडेकरूत उजव्या हाताला आत्मू सत्यवान माईनकरांचे सत्यवान मटण प्लेट हाऊस. ते सदैव चापशीच्या उधारीवर चालायचे. त्यामुळे तो चूप. वास्तविक आत्मू तोंडाचा जबरा. सदैव अमक्याचा खिमा करीन, तमक्याची शागुती करीन ह्याशिवाय भाषा नाही. संध्याकाळी दिवे लागणीनंतर शब्द अस्खलित नसले तरी भावना अस्खलित असायची. गच्ची काय ह्याच्या बापाची? ज्यादा बकबक करील कोण तर गच्चीसाठी खच्ची करीन. रे अर्जुना, त्यांना भेजा पाहिजे बघ. च्या हाटलात नोकरी करतूस का हजामती करतूस? गच्ची मिळवीन तर नावाचा आत्मू अशी भाषा. पण द्वारकानाथ गुप्ते गच्चीसह बटाट्याची चाळ दिनाच्या सभेत बोल म्हणून सांगायला गेले तर गुप्ते शेठ ह्या भासणाबिसणाचं काम आमचं नाय, सुक्का मटण देव बांधून म्हणून मुद्दा डावलू लागला. आत्मूची ही अवस्था तर त्याच्या उजव्या हाताच्या जगन्नाथ प्लंबरची इससे भी ज्यादा हाय काय त्या गच्चीत? साली पाण्याची टाकी हाय एक फुटकी. साली पलंबरशिवाय पाहिजे कशाला गच्ची ह्या लोकांना? काय उडी मारून जीव द्यायचाय असा खुला विरोध. तिसरा ऑगस्टीन फर्टाडो, टेलर्स आणि आउटफिटर्स. आचार्य बाबा बर्वे त्याला ही गच्चीक समस्या समजावून द्यायला गेले तर एकदम ॲ काय सांगतो रं तू असं एकदम अरेतुरेवर आला. वास्तविक फर्टाडोला बाबांवर राग होता तो निराळाच कारणासाठी. बाबा नुसता पंचा नेसायचे आणि शाल पांघरायचे. त्यामुळे फर्टाडो उखडून होता. सगळ्या चाळीचा तो टेलर, पण बाबांना त्याच्या बाबतीत वचकून राहण्याचे कारण नव्हते. मात्र चाळीतला तो एकमेव ख्रिस्ती. त्यामुळे त्याचे मन आधी वळवले पाहिजे ही बाबांची भूमिका. रविवारी सब्बाथ असतो ह्या पुस्तकी समजुतीने बाबा त्याला भेटायला गेले. त्यावेळी फर्टाडो कुणाचा तरी गळा की खिसा कापत तोंडात चुड्याची विडी आणि गळ्यात टेप घालून कामात गढला होता. फर्टाडोची बायको नवऱ्याच्या फाटक्या विजारीला ठिगळ जोडत होती. मोठा मुलगा पेटू ट्रम्पेटवर किती भयंकर सूर निघू शकतात याची जगाला जाणीव करून देत होता.
बाबा बर्व्यांना फर्टाडोच्या दुकानात शिरताना पाहून सारे आसमंत दचकले. फर्टाडोच्या दुकानात बाबा बर्वे म्हणजे मासळी बाजारात पावशांच्या काकू किंवा संस्कृत पाठशाळेत सोकरजी त्रिलोकेकर अगर आखाड्यात एच. मंगेशकरराव शिरण्यापैकी होते. खुट्ट फर्टाडोदेखील तीन ताड उडाला आणि त्याच्या तोंडातली चुट्याची जळती विडी समोरच्या कोटावर पडून कॉलर जळाली. फर्टाडोच्या बायकोच्या बोटात सुई गेली आणि ती कोकणीत किंचाळली आणि पेद्रूचा ट्रम्पेटमधून अडाण्यांचे सूर निघून गेले. Good morning Mister Furtado. Baba Barve आपल्या आचार्य ढंगाच्या मऊमुलायम आणि पातळ स्वरात अभिवादन करत झाले. Good morning. Pedro, भीतर वोस रे. आपल्या ट्रम्पेटवाल्या मुलाला आत पिटाळून फर्टाडोने बाबांना खुर्ची दिली. बोस रे बोरवे. फर्टाडोला आपले नाव ठाऊक आहे ह्या कल्पनेने बाबांच्या अंगावर मूठभर मांस आले. आश्चर्याचा भर ओसरल्यावर फर्टाडोच्या कोकणी चेहऱ्यावर मिश्कील स्मिताची रेषा उमटली आणि त्याने बाबांना विचारले, सूट शिवतो काय रे बोरवे? फर्टाडोची एकेरी बाबांना रुचली नाही. परंतु त्याचे भाषिक अज्ञान ध्यानात घेऊन बाबांनीही त्याच्या विनोदाला हसण्याचा सर्वेसर्वा प्रयत्न केला. मिस्टर फर्टाडो चर्चमध्ये गेला नाहीत वाटतं आज? धार्मिक भावनांना आवाहन करून आध्यात्मिक पातळीवरून हा गाच्चिक प्रश्न सोडवायचा असा बाबांचा निश्चय होता. हां, खास गोमंतकीय तुच्छतादर्शक उद्गाराचा आश्रय घेऊन फर्टाडो म्हणाला, टायम कोणाला असतो रे? माझा वाईफ जातो इगर्जीत. मी काय बायको काय रे? मी कोणाचा डेथ झाला नाहीतर वेडिंग असला तर जातो. हल्ली ते बी नाही जात. नो ड्रिंक, नो नथिंग. मग वगीच टाईम वेस्ट कशाला करतोस? मी इंग्रजीत, पण आत्म्याची उन्नती नको करायला? आत्मू डांबीस हाय. दोन प्लेट खिमा मागतो तर कॅश मनी मागतो आणि अजून सिल्क शर्टचा शिलाई नाही देत बास्टर्ड. हृदयवस्थ आत्मा हा शेजारचा आत्मू ह्यात फर्टाडोने केलेला घोटाळा आचार्य बाबांच्या ध्यानात आला आणि त्यांनी सोल हा शब्द वापरून तोच प्रश्न टाकला. पण फर्टाडोच्या डोक्यात प्रकाश पडेना. शेवटी सरळ त्यांनी गच्चीचा प्रश्न केला. अरे इथे टॅरेस कोणाला पाहिजे? तू काय तिथे लोळेल काय रे? ते मी काय नाही रे बाबा. माझ्या फादरपासून मी इकडे राहतो तर कोणी वगीच टॅरेसवर जातो रे? उगीच झगडी कशाला रे? तू तुझा धंदा कर, मी माझा करतो. तू काय धंदा करतो रे बोरवे? शेवटला प्रश्न चरख्याच्या चातीसारखा बाबांच्या काळजात रुतला. तुमचा धंदा काय हा प्रश्न आजवर कुठल्याही आचार्याला कोणीही विचारला नव्हता. आचार्य बाबा बर्वे गारठले. माझा धंदा जगात सद्भाव निर्माण करणे. हा धंदा आहे की फर्टाडोच्या लक्षात आले नाही. परंतु काहीतरी तयार करायचा धंदा आहे एवढे त्याच्या ध्यानात आले. सोल एजन्सी हाय काय रे तुझ्याकडे? हो, एका अर्थी सोल एजन्सीच. बाबा सोल शब्दावर कोटी करून म्हणाले.
परंतु ती कोटी एकाला फर्टाडो, त्याची बायको, पेद्रू आणि पेद्रूचा धाकटा भाऊ डुमिन ही मंडळी असल्यामुळे ती कोटी आणि बाबांची सद्विवेकबुद्धी पहिली आध्यात्मिक फैर फुकट गेली. मात्र फर्टाडोवर जरी त्या मिशनचा परिणाम झाला नाही तरी इथून चळवळीला तोंड लागले आणि त्याला कारण चाळीतील साहित्यिक म्हाळसाकांत पोंभुर्लेकर. वास्तविक बटाट्याच्या चाळीत निष्काम साहित्यसेवा करताना गेल्याच वर्षी पोंभुर्लेकरांचे हात भाजले होते आणि ते पोंभुर्प्याचे घरचे पाहायला गेले होते. मधल्या काळात पावशांच्या कन्येला विधीनेच ठरवलेल्या सौभद्रनीय संकेताला अनुसरून कोणा एका पतीची निपत झाली होती आणि चाळीत आलबेल होऊन पुन्हा म्हाळसाकांताचा तळ चाळीच्या दुसऱ्या मजल्यावर पडला होता. प्रसंग शूराला धीर देतो म्हणतात. बटाट्याच्या चाळीतल्या ह्या प्रसंगाने म्हाळसाकांत पोंभुर्लेकरांच्या लेखणीला पुन्हा धीर आला आणि त्यांनी चाळीय चळवळीला प्रोत्साहन देऊन चाळीय जीवनात चैतन्य उत्पन्न करण्याच्या उदात्त आणि पवित्र हेतूने चाळभैरव नावाचे सायक्लोस्टाईल साप्ताहिक काढण्याचा संकल्प केला. गच्ची कुणाची चाळकऱ्यांची हा पहिला अग्रलेख तिन्ही मजल्यांवर गाजला. त्यातील सर्व उतारे देण्याचा मोह स्थळसंकोचास्तव टाळला पाहिजे. नुसते अग्रलेखाचे मथळेच पहा. गच्चीसाठी स्वातंत्र्याची खच्ची, चापशीला चापशी गुंडाळा, चाळकऱ्यांनो वाचाळतेतून कृती श्रेष्ठ, मेंढे पाटील आणि मेंढरे इत्यादी इत्यादी. चाळभैरवाच्या पहिल्या अंकाने अपेक्षेबाहेर खळबळ उडाली. चाळीतल्या भिंतींवर, गॅलरीमधून, खिडक्या-दारांवर खडूने गच्चीसकट बटाट्याची चाळ झालीच पाहिजे अशी घोषवाक्ये लिहिण्यात आली. गच्ची कुणाची? आमची. नाही कुणाच्या बापाची वगैरे घोषणाही दुमदुमू लागल्या. दुसऱ्या आणि पहिल्या मजल्यावरील मंडळींनी संयुक्त आघाडी उघडली तर चापशीच्या छुप्या नेतृत्वाखाली आत्मू माईमकर, जगन्नाथ प्लंबर आणि तळमजल्यावरचा डॉक्टर हातवळणे ह्यांनी गच्ची ही मालकांनी आपल्या स्वतःच्या ताब्यात ठेवून केंद्रशासित करावी असा डाव सुरू केला. वास्तविक डॉक्टर हातवळण्याच्या बटाट्याच्या चाळीत फक्त दवाखाना होता आणि काही वर्षांपूर्वी समोरच्या चाळीत डॉक्टर रणभिशांच्या दवाखान्यात हा हातवळण्या कंपाऊंडर होता. रणभिसे डॉक्टरांच्या मृत्यूनंतर रणभिसे देवमाणूस होता. पैशाची पर्वा नव्हती त्याला. आमच्या वाईफची डिलिव्हरी सहा वेळेला मोफत केली. द्वारकानाथ गुप्ते यांचे डॉक्टर रणभिशांबद्दलचे हे मत चिंत्य आहे. त्यांच्या प्रिस्क्रिप्शनने आपल्या दवाखान्यातल्या बऱ्याचशा बाटल्या पळवून हातवळण्याने त्यांच्याच पाठीवर बोळा फिरवून आपल्या नावाची अक्षरे रंगवली होती आणि रणभिशांच्या एल. एम. अँड एस. ह्या पदवीची अक्षरे पुसत ठेवली होती.
पाहणाऱ्याला वाटावे हा ह्यांच्यात पदत्व. अंदर की बात रणभिशांच्या जळत्या जीवाला ठाऊक आणि पेंटर जीवाला ठाऊक. संयुक्त दुमजली आघाडीची पहिली सभा आचार्य बाबा बर्व्यांच्या अध्यक्षपदाखाली चाळीच्या चौकात भरली. वास्तविक ही सभा गच्चीवर जाण्याच्या जिन्याला दाराला चापशीचा हस्तक रामसहाय दुबे भैय्या ह्याने घातलेले लठ्ठ कुलूप फोडून गच्चीवर घ्यावी असे चाळीतल्या डाव्या गटाचे मत होते. परंतु कोणत्याही हिंसक मार्गाचा आश्रय करायचा नाही अशी प्रतिज्ञा करून आचार्य बाबा बर्व्यांनी चळवळीची सूत्रे आपल्या हातात घेतली. रात्री नवाला चौकात सभेला सुरुवात झाली. मंडळींना पोलीस बंदोबस्त असावा अशी फार इच्छा होती. सभा सुरू होताना एक पोलीस आलाही होता. परंतु तो दुसऱ्या मजल्यावरील नाना सावंतांचा मेहुणा मालवणहून आलेले काजूंचे पार्सल आणि बहिणीला देण्यासाठी आल्याचे कळले. सभेची सुरुवात प्रथम प्रार्थनेने व्हावी अशी सूचना एच. मंगेशरावांनी केली आणि त्यामुळे ती चाळीतील कवी नाथ लोणंदकर उर्फ रंगो विठ्ठल यांच्या गीताने व्हायचे ठरले. एच. मंगेशरावांचे म्युझिक आणि वरदाबाईचे गाणे एवढ्यानेच मेंढे पाटील वळणावर येतील असे पहिल्या मजल्यावरील दाजी नेरुरकर म्हणल्याचे त्यांना कळले आणि त्याबद्दल दाजींवर डिसिप्लिनरी ॲक्शन का घेऊ नये असा मंगेशरावांनी आणि नाथ लोणंदकरांनी आचार्य बाबांना संयुक्त सवाल केला. परंतु दाजींनी आपल्या कानावर हात ठेवून अहो मी कशाला बोलू, काय समजलेत, मंगेशरावांच्या गायनाला मी नाय कशाला म्हणेन, काय समजलेत अशी पडक्या आवाजात नाकबुली दिल्यावर प्रकरण मिट मिटले आणि शेवटी वरदाबाईंच्या नमनाला सुरुवात झाली. उचलू या झेंडे ह्या पहिल्या ललकारीने सारी चाळ हादरली. मंगेशरावांनी जवळजवळ सगळे राग त्या गाण्यात कोंबून ठेवले होते. एका रागातून दुसऱ्या रागात शिरताना रूळ बदलल्यावर गाडीचा होतो तसा स्वरांचा खडखडाट होत होता. सुरांचा पत्ता नसल्यामुळे दाजींची पेठेमामांच्या कानात अहो सूर बेपत्ता की हो, डेड लेटर हापिसात टाका अशी कोटी केलीच. वरदाबाई मुक्त कंठाने गात होत्या. उचलू या झेंडे तबल्यावर स्वतः एच. मंगेशराव आणि पेटीला काशीनाथ नाडकर्ण्यांचा मुलगा ह्याच नावाने हा चाळीत ओळखला जातो. मंगेशराव तबला वाजवताना त्याच्यावर सारखे दाटोट खात होते. कारण काशीनाथ नाडकर्ण्यांचा मुलगा वरदाबाईंनी उचलू या म्हटले की झेंडे वाजवायचा, त्यामुळे मंगेशरावांचा ठेका चुकायचा. त्यातून काशीनाथ नाडकर्ण्यांचा मुलगा हा मंगेशरावांचा शिष्य, त्यामुळे गाणे गाणे चालू असताना कित्ते करता रे इत्ते सिंपल ट्यून वाजोंच्या यत्रा जाल्यारी असे मधूनमधून ओरडले की ऐकू जायचे. परंतु मागे सांस्कृतिक सप्ताहात मंगेशरावांनी स्वतंत्र तबलावादन केले होते. त्यावेळीदेखील ते धत्तिरकुत्ता तुन्ना असे काहीसे करीत असल्यामुळे मंडळींना तो त्यातलाच प्रकार वाटला. नमन जेमतेम पहिल्या कडव्यापर्यंत पोचले. शेवटी काशीनाथ नाडकर्ण्यांच्या मुलाची पेटी असह्य होऊन ह्याला एका हाताने भाता फुंकायला लावून उजव्या हाताने पेटी आणि डाव्या हाताने डग्गा अशा थाटात वरदाबाईंची साथ करायला मंगेशराव बसले. चाळकरांनो एकजुटीने उचलूया झेंडे, पातेले मालक नव्हे हे चाळीला आता, गच्चीसह चाळीत नांदणे हवे आम्हा आता. गाडून दुहीला आणिक पळवून द्या मेंढे, चाळकरांनो एकजुटीचा. पळवून द्या मेंढे ह्या ओळीला कडकडून टाळी आली. परंतु त्या गडबडीत एक ब्युटिफुल म्युझिक पीस वेस्ट झाला म्हणून मंगेशराव व्याकुळ झाले. नमनाला एच. मंगेशरावांचे घडाभर रक्त आटले आणि नमन पार पडले. सुरुवातीला द्वारकानाथ गुप्त्यांनी आचार्य बाबा बर्व्यांनी ह्या चळवळीचे नेतृत्व स्वीकारावे अशी सूचना करताना म्हटले. गच्चीचा प्रश्न हा आमच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे. कायस्थाच्या इमानाला, बाजीप्रभूंच्या पुण्याईला, मुरारीबाजींच्या त्यागाला स्मरून मी प्रतिज्ञा करतो की गच्चीसकट बटाट्याची चाळ ही आमची मागणी पुरी होईपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. माझी दोन महिन्यांची अर्न्ड लीव्ह मी रोह्याला न जाता चाळीच्या चळवळीसाठी खर्च करीन. इथे टाळ्या वाजल्या. ह्या चळवळीने ह्या चळवळीचे नेतृत्व आचार्य बर्वे ह्यांनी स्वीकारले पाहिजे. आचार्यांची पुण्याई मोठी आहे. त्या त्यांचे ह्यावरील मधले शब्द कोणालाच कळले नाहीत, तरीही टाळ्या. पुढे पुढे टाळ्या देणाऱ्यांचा उत्साह इतका वाढला की आधी टाळ्या आणि मग द्वारकानाथ गुप्त्यांचे वाक्य असा प्रकार होऊ लागला. गुप्त्यांच्या भाषणाला दुजोरा द्यायला सोकरजी त्रिलोकेकर उभे होते. बराच वेळ इंग्रजीतून बोलावे की मराठीतून अशा विचारात त्यांनी घालवला आणि सुरुवात फ्रेंड्स अशी करून पुढे मराठीवर घसरले. आत्ताच मिस्टर गुप्ते बोलला की साला we shall united and fight. ती गोष्ट आपण आपल्या माइंडमध्ये कीप अप करायला पाहिजे. सुरुवातीच्या बिगिनिंगमंदी मिसेस हट्टंगडी जे गाणे बोलल्या त्यातले मिनिंग आपण समजून घेतले पाहिजे की साला we must united and fight. चापशीची चालबाजी आणि टॉलरेट करून चालणार नाही. पण आपल्यापैकीच काही लोक त्याच्यावर डान्स अटेंड करतात. पण मी सांगतो तो लबाड आहे. I don't care. आपण तर सालं फ्रँक बोलतो. सगळा माल देतो तर साला रॉटन. एक पण वस्तू चांगली ठेवत नाही. गेल्या रविवारची गोष्ट. आमच्या वाईफनी साली बिर्याणी बनवली होती फर्स्ट क्लास. आमच्या कम्युनिटीतल्या काही फ्रेंड्सची पिकनिक होती चेन्याच्या डोंगरावर, तर ह्या चापशीनी साला दिल्ली राईस म्हणून ऑर्डिनरी कोळंबा राईस मारला.
साली सगळी ट्रीप स्पॉईल झाली आमची. आणि हा आता आपल्या चाळीत ओनर आहे त्या राईट हँड मॅनचा डिसऑनेस्ट. आपण टॅक्सची स्ट्रगल जोरात चालवली पाहिजे. साली खाल्ली हवा आम्ही नाय खायची तर कोणा? आमचा फ्रेंड गुप्ते जे बोलला that is correct. Acharya Baba Barve आमचे लीडर होऊन दर्शन दाखवतील. हे पहा, ही युनिटी नाय आपली. डिसिप्लिन नाय. इंग्लिश लोक ते होते काय डिसिप्लिन सालं आमच्या बँकेत दहाच्या ठोक्याला सगळे हजर. हल्ली काय ऑल गॉन. हे बघा, असा मधीमधी हेकलिंग करून मी हरणार नाही. साला मी फ्रँक बोलणार. साला हेड क्लार्कला मी तापवतो. मी ऑफिसमंदी तुम्हाला काय भितो? Mister President, I won't allow this. साली काय चाळ हाय का कबुतरखाना?